सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
बंड करू नये म्हणून महाराष्ट्राच्या श्रद्धास्थानांवर हल्ले, लढाऊवृत्ती नष्ट करण्याचं सरकारचं षडयंत्र. काशिनाथ तिवरे. शिवद्रोहींच्या विरोधात शहापुरात तीव्र निषेध. ज्यांच्या तेजाने महाराष्ट्र उजळला, ज्यांनी महाराष्ट्राला ताठ मानेने जगाला शिकविले, ज्यांच्या पराक्रमाची आणि कार्यकर्तृत्वाची गाथा आजही साता समुद्रापलीकडे गायली जाते, असे विश्ववंदनीय महाराष्ट्राची अस्मिता, प्रेरणेचा अमरदीप, ऊर्जेचा अखंड झरा असणारे हिंदवी स्वराज्याचे पहिले छत्रपती अर्थात शिवाजीराजे भोसले. पण गेल्या काही वर्षात शिवरायांच्या इतिहासाची मोडतोड करण्याचा, त्यांच्या पराक्रमाला चमत्कार दाखवून कमी लेखण्याचा, इतकेच नव्हे तर त्यांची तुलना कुठल्या तरी सडलेल्या प्रवृत्तीशी करण्याचा नालायक खेळ सुरू झालाय. मात्र मतपेटीच्या गणितांसाठी राजकीय पक्ष आणि सत्ता पिपासू याकडे एकतर डोळेझाक करतात किंवा अशा देशद्रोहींना बळ देतात. आणि म्हणूनच आज शहापूर शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून महाराष्ट्रासह जगभरातील शिवप्रेमींच्या भावना दुखावून वातावरण बिघडवणाऱ्या राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर या शिवद्रोहींचा आणि त्यांना खतपाणी घालणाऱ्या सत्ताधाऱ्यांचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी शिवतीर्थ ते तहसील कार्यालयापर्यंत भव्य निदर्शनं करण्यात आली. तसेच तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाला लेखी निवेदनं देण्यात आली. या प्रसंगी प्रकाश पाटील यांनी प्रास्ताविक केलं, तर Vichar Vaadalचे संपादक काशिनाथ तिवरे, सामाजिक कार्यकर्त्या अपर्णा खाडे, किरण सोकांडे, भरत निचिते आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन करत निषेध व्यक्त केला. हे निषेध आंदोलन यशस्वी होण्यासाठी केशव करण, अनिल भोईर, प्रकाश वाघमारे, आसिफ पठाण आदींनी विशेष मेहनत घेतली.
हे सगळी पात्र आहेत. त्यांचा निषेध करण्यापेक्षा महाराजांची माफी मागण्याची वेळ आज आलेली आहे. सगळे महापुरुषांचे पुतळे आज रडतायत. ते जर स्वर्गस्थ असतील तर तिथं त्यांचा आत्मा हळहळतो. या मातीसाठी, या भूमीसाठी, या समाजासाठी आम्ही झक मारली आणि हे मोठेपण सिद्ध केलंय की रोज आम्ही शिव्या खातो. ही जर महापुरुषांची अवस्था असेल तर आपण त्यांचे वारस म्हणून घ्यायला लायक नाही. एकच व्यवस्था, एकच समाज. का बोलतो?
एकाच पक्षाची माणसं का बोलताना दिसतात आणि ते बोलल्यानंतर त्यांचा सन्मान केला जातो. राहुल सोलापूरकर बोलला आणि त्याला पुणे महापालिकेचं सांस्कृतिक विभागाचं नेतृत्व दिलं गेलं. बोलणाऱ्याला बक्षीस मिळते असं हे सरकार आहे आणि त्या सरकाराचे तुम्ही आणि आम्ही परोक्ष अपरोक्ष आपण त्यांना मदत करतो. आपल्याला निषेध करायचा अधिकार.